नुकतीच बारामती पुणे येथे कराटे असोसिएशन ऑफ महाराष्ट्राच्या वतीने उपमुख्यमंत्री चषक आमंत्रित राज्यस्तरीय कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील खेळाडूंना कराटे खेळाच्या माध्यमातून एक हक्काचे व्यासपीठ मिळावे म्हणून सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बारामती पुणे येथे नुकतेच संपन्न झाले या स्पर्धेमध्ये अमरावती जिल्ह्याच्या district amateur sport karate association अमरावतीचे सचिव सेन्साई सोनल रंगारी सर यांच्या मार्गदर्शनात अमरावती जिल्ह्याच्या चमूने सुद्धा आपल्या खेळाचा सुंदर असे प्रदर्शन करत पदक प्राप्त केले. त्यामध्ये नील अल्केजी तिबुटे सिल्वर मेडल, मानव प्रशांतजी चव्हाण गोल्ड मेडल, श्लोक हिमतजी रंगारी सिल्वर मेडल, अल्पेश विनायकजी वानखडे ब्रान्झ मेडल प्राप्त केले. हे सर्व खेळाडू सेन्साई सोनल रंगारी सर यांच्या मार्गदर्शनात नियमित सराव करतात. या सर्व खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय आपले मुख्य प्रशिक्षक सेन्साई सोनल रंगारी सर, सेन्साई संघरक्षक Badge sir, sensei Shrikant Shinde sir, sensei Yash Katgale sir, senpai Piyush Khandare sir व आपले आई वडील यांना दिले. या सर्व खेळाडूचे जिल्हा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर खुशालजी अळसपुरे सर, उपाध्यक्ष सेन्साई राम पांडे सर, संघरक्षक बडगे सर, सहसचिव आयुष्यमान शुभम मोहतुरे सर, कोषाध्यक्ष आयुष्यमान राहुल रंगारी सर, ॲडव्होकेट अमर नंदेश्वर सर, तसेच बडनेरा शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या गणमान्य यांनी त्यांचे अभिनंदन केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha न्यूज, अमरावती.